जय जय रघुवीर समर्थ. समर्थ पंचक, अरूणा बिजूर. पंचक म्हटले की भूतपंचक, कर्मेंद्रिय पंचक, ज्ञानेंद्रिय पंचक, विषय पंचक, आत्मपंचक याची आठवण होते. नावे आणि गावे विचारली आहेत, म्हणजे समर्थाबरोबर नेहमी असणाऱ्यांची माहिती विचारली आहे. समर्थ आणि तत्कालीन चार संत नेहमी एकत्र भेटत, त्यांच्यात चर्चा चालत. या पाच जणांना समर्थ पंचक असे म्हणतात. 1. श्री समर्थ रामदास स्वामी. जांब या खेडेगावी शके 1530 चैत्र शुद्ध नवमीला मध्यान्ही जन्म झाला. त्यांचे नाव नारायण. वडिलांचे नाव सूर्याजीपंत. आईचे नाव राणूबाई व आडनाव ठोसर. त्यांना आपण रामदास स्वामी असे ओळखतो. 2. रंगनाथ स्वामी निगडीकर हे आनंद संप्रदायी होते. त्यांचे उपनाव खडके. त्यांचे गाव निगडी होते. जन्म 1612 व मृत्यू 1684. वडिलांचे नाव निजानंद उर्फ बोपाजी, हेच त्यांचे गुरु होते. आईचे नाव गयाबाई. गजेंद्र मोक्ष, गुरुगीता, शुकरंभा संवाद, पंचीकरण, भानुदास चरित्र इत्यादी ग्रंथ त्यांनी लिहिले. 3. जयराम स्वामी वडगावकर. सातारा जिल्ह्यातले वडगाव हे त्यांचे मूळ गाव. जन्म 1599, मृत्यू 1673. जयराम स्वामी हे कात्राबाज मांडवगणचे देशपांडे असून त्यांना वडगावकर नावाने ओळखले जात होते. जयराम स्वामींचे गुरु कृष्णाप्पा स्वामी, शांतलिंगप्पा उर्फ शांतेश्वर महाराज यांचे शिष्य. सीता स्वयंवर 1648, रुक्मिणी हरण 1654 आणि अपरोक्षानुभव 1669 हे त्यांचे ग्रंथ होते. 4. केशवस्वामी भागनगरकर. जन्माची कोठेही नोंद नाही. मृत्यू 1682. गाव भागानगर, दक्षिण हैदराबाद. भागनगर येथे तानाशा नावाच्या गृहस्थाकडे कारभारी होते. काशीराज स्वामींचा अनुग्रह केशवस्वामींनी घेतला होता. केशवस्वामींच्या काव्यात 847 पदे, 45 सवाया आणि 218 श्लोक आहेत. श्री समर्थ वाग्देवता मंदिरातील काही भाडातूनही केशवस्वामींची कविता आढळते. 5. आनंदमूर्ती ब्रह्मनाळकर. जन्माची कोठेही नोंद नाही. मृत्यू 1616. सांगली येथील ब्रह्मनाळ हे त्यांचे गाव. त्यांच्या वडिलांचे नाव बाळंभट बिन बानभट. रघुनाथ स्वामी हे त्यांचे गुरु. आनंदमूर्तींनी गीता टीका लिहिली होती. तथापि ही गीता टीका उपलब्ध नाही. त्यांनी एक रामचरित्र लिहिले आहे. या समर्थ पंचकाला समर्थ पंचायतन असेही म्हणतात. सर्व देवपूजेमध्ये पंचायतन पूजा सांगितली आहे. विष्णू प्रमुख देवता मानून मध्ये विष्णू आणि चार बाजूंनी शंकर, गणेश, सूर्य, गणपती हे देव असतात. आपले कुलदैवत त्याची जागा मध्ये असते. सभोवती विशिष्ट क्रमाने इतर देवतांच्या मूर्ती ठेवण्यात येतात. अनेक देवळामध्ये मुख्य देवाचे भव्य मंदिर आणि भोवती चार कोपऱ्यात चार छोटी मंदिरे अशी रचना असते. डोळ्यासमोर समर्थ पंचायतन उभे राहिले. मध्ये यातले तीर्थरूप असलेले समर्थ यांची मूर्ती आणि चार कोपऱ्यात समर्थ ज्यांना चिरंजीव म्हणत त्या चौघांच्या मूर्ती. जय जय रघुवीर समर्थ.